केळ्याची बिस्किटं पापड आणि लाडू नुसते नावा ऐकूनच तोंडाला पाणी सुटलं ना जळगावचे त्र्याहत्तर वर्षीय अशोक गाडे यांनी हा अनोखा व्यवसाय सुरू केला असून आज त्यांचा नफा तब्बल पाच पटीने वाढला आहे केळ्याची बाग असणाऱ्या अशोक यांना एकेकाळी चाळीस टक्के नासाडी सोसावी लागायची किंवा केळ्यांना कमी दरात विकावं लागायचं लवकर खराब होणाऱ्या केळ्यांचा वापर कसा करू शकतो या विचारात असताना दोन हजार दहा साली अशोक यांनी केळ्यापासून बनणाऱ्या पदार्थांवरती काम करायला सुरुवात केली जेणेकरून त्यांच्यासारख्या के शेतकऱ्यांना कमाईचे दुसरे साधन मिळेल आणि केळी व्यवसायातून होणारे नुकसान कमी होईल आणि यातूनच उदय झाला संकल्प एंटरप्राइजेसचा यामध्ये ते चिप्स चिवडा लाडू पापड आणि केळ्याचा जाम असे अनोखे पदार्थ विकू लागले त्यांची पत्नी कुसुम यांनी केळ्याची बिस्किटे बनवण्याची आयडिया दिली आणि ती लोकांना आवडली आज अशोक महाराष्ट्राबरोबर बंगळूर इंदोर आणि कलकत्त्यासारख्या अनेक शहरांमध्ये केळ्याची बिस्किटं आणि अन्य पदार्थ विकून चांगला नफा कमवत आहेत अशोक गाडे यांचा असा हा अनोखा व्यवसाय तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडीओसाठी नक्की फॉलो करा द बेटर इंडिया मराठी पेजला